नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 21 एप्रिल 2024. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 8608 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,525 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2805 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,250 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 1372 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.